नमस्कार, मी वैशाली, Walk With Vaishali चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत झणझणीत वऱ्हाडी ठेचा. यासाठी इथे वाटीभर लाल ओल्या मिरच्या आपण वापरल्या आहेत. यामध्ये एक गड्डा लसूण सोलून 2 चमचे जिरे आणि चवीप्रमाणे मीठ घातले आहे. यानंतर आपण 2 लिंबू यामध्ये पिळून घेणार आहोत आणि मिक्सरमध्ये हे मिश्रण बारीक वाटून घेणार आहोत. हा ठेचा एकदम बारीक वाटायचा असतो, कारण मिरच्यातील बिया ह्या बारीक झाल्या पाहिजेत. यानंतर आपल्याला ठेच्यावर एक लिंबू पिळून घ्यायचे आहे आणि जिरे, मोहरी आणि हिंगाची चरचरीत फोडणी घालून घ्यायची आहे. जर आपल्याला जास्ती प्रमाणात हा ठेचा बनवायचा असेल तर तेल गरम करून थंड करून मग आपण यामध्ये घालायचे असते आणि थोड्या जास्ती प्रमाणामध्ये आपल्याला लिंबू देखील पिळून ठेवावे लागते, म्हणजे हा ठेचा छान आपल्याला लोणच्याप्रमाणे टिकवता येतो आणि लागेल तशी वरून फोडणी घालून खाता येतो.